नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट गोल्डी आज तुम्हाला एक युनिक रेसिपी दाखवणार आहे. काल मी या रेसिपीबद्दल उवाच केलं होतं. उवाच म्हणजे मी सांगणार होती. तर आता ही रेसिपी काय आहे ते आपण स्वयंपाकघरात जाऊन बघू. मस्त नेहमीसारख्या गप्पा मारू, थोड्या या रेसिपीच्या मागची थोडीशी असं हे बघूया आणि आपण आपली रेसिपी करूया. चला स्वयंपाकघरात. मी काल तुम्हाला चण्याची, हिरव्या चण्याची उसळ दाखवली होती. आता हिवाळा आला आहे तर आपल्याला हे हिरवे चणे, ताजे चणे मिळतात. हे चणे हे चणे ही मिरची, कोथिंबीर, मीठ आणि जिरं. जिरं मी घेतलं आहे, जिरं वगैरे काय घालत नाही, पण उगीच चवीसाठी मी जिरं घेतलं. हे सगळं मी या तिन्ही चारी गोष्टी एकत्र केल्या आणि हा चणा मी असा छान बारीक करून घेतला. तर ही आपली रेसिपी आजची जी आहे ती आहे चणा रोडगा किंवा चणा रोट ही रेसिपी. आता हा जो वाटलेला चणा आहे हा मी काढून घेते. आपल्याला जास्त करायचं नाही, दोन छोटे छोटे रोडगे आपल्याला तयार करायचे. दोन रोडग्यापुरतं जेवढं होईल तेवढंच मी करून घेतलं आहे. तर याच्यामध्ये मी काय घातलं ते मी तुम्हाला सांगितलं आहे. आता याची रोडग्याची गंमत अशी आहे, रोडगा आला कुठून? आपल्या घरात आपण रोडगे फार क्वचित करतो, कसं काय? आता हा रोडगा जो आहे हा करण्यासाठी आपल्याला पीठ लागेल. आपण यामध्ये मीठ वगैरे सगळं घातलं होतं, तेल वगैरे काही मिळत नाही. आणि आता हे मी असं एवढंच पीठ यात घालून हा घट्टच भिजवायचा असतो, त्यामुळे मी फक्त पाणी घेतलं इथे लागलं तर, पण हा चणा रोडगा करतोय. चण्या रोडग्याचं पीठ मी आता सगळं मिक्स करून घेते तुमच्यासमोर. याचं बाइंडिंग करायचं असतं. चने की रोटी एम पीमध्ये खाल्ली जाते, इंटिरियर भागात खूप खाल्ली जाते. तर आता याची गोष्ट अशी आहे बघा, मी अगदी एक थेंब किंवा एक चमचा पाणी फक्त याला बाइंड करायला घेतलं आहे. आपल्याला हे घट्ट करायचं आहे, त्यामुळे थोडा वेळ लागतो भिजवायला. जसं आपण गाकर असं मोकळं मोकळं एकत्र करून घेतो ना, तसंच. याला काही मळायचं वगैरे नसतं जास्त, पण थोडंसं चोपडं करायला मी तेलाचा हात घ्यावा की काय असा विचार करते, बघते. मला ते हा रोडगा कठीण पडतो, थापून थापून करतात खूप काही.
हे थोडं आता एकत्र करून घेते. तर असा हा ठीक आहे, आपण तेल नाही लावूया, आपण तसंच करून पाहूया याला. तर या रोडग्याची गोष्ट अशी आहे, तुम्हाला नवनाथांच्या गोष्टी माहीत असतील किंवा नाथ एक संप्रदाय आहे त्याच्याबद्दलही तुम्हाला पूर्ण माहिती असेलच. तर मैनावती ही एक राणी होती, स्त्री राज्य होतं. त्या स्त्री राज्यातून जेव्हा गुरु गोरखनाथांनी मच्छिंद्रनाथांना आणलं, तो मच्छिंदर गोरख आया, आणि मग गोरखनाथ त्यांना घेऊन आले. मैनावती राणींनी त्यांना एक सोन्याची वीट त्यांच्या झोळीत टाकली. मैनावती राणीच्या राज्यात ते राहत होते त्यावेळेस. हे मी आता याचे दोन तुकडे करते, हे तुमच्यासमोरच मळलं आहे मी. मैनावती रोज त्यांना निरनिराळे पक्वान्न करून खाऊ घालायची. मच्छिंद्रनाथांना मैनावतीपासून मीननाथ नावाचा एक मुलगा झाला. त्या मीननाथाला घेऊन गुरु गोरखनाथ आणि मच्छिंद्रनाथ आणि मीननाथ असे निघाले. आता आंघोळ करायचे सकाळी, झऱ्यावर आंघोळ करताना हे असंच मी कडक थोडंसं लाटते, जाडच लाटायचा असतो हा. तर त्या आंघोळीला हे बसायचे. एका गावात, गावाच्या जवळ आले जंगलातनं चालत चालत. त्यांना तर सिद्धी प्राप्त होत्या, पण त्यांनी कधीच त्या स्वामींनी नाथांनी याचा उपयोग केला नाही. आणि भिक्षा मागायची तर आंघोळ झाल्यानंतर आपली एक झोळी त्यांनी गोरखनाथांना दिली, मच्छिंद्रनाथांनी. आता आपण याच्या खाली गॅस लावूया. तवा तापला की आपला हा एक रोट जो आहे तो त्याच्यावर टाकूया. तर झोळी गोरखनाथांना दिली आणि म्हणाले मी आंघोळ करून येतो. गोरखनाथांनी झोळी उघडून पाहिली, त्यात सोन्याची वीट दिसली. हे विष आपल्याला कशाला, या माझ्या गुरुला काय दुर्बुद्धी सुचली, हा पोरगा, हे सोनं. त्यांनी धरली ती वीट आणि दिली फेकून. मग मच्छिंद्रनाथ आंघोळ करून आता गाव जवळ आल्यात, आपण जेवूया, मला खूप भूक लागली आहे म्हणे. मग त्यांची आता भूक लागल्यानंतर ते गावात गेले आणि भिक्षा मागून आणली. भिक्षा मागून आणल्यानंतर आता ते म्हणाले गोरखनाथांना, तू स्वयंपाक करून मला घाल. हे इतकं जाड हे लाटायचं, स्वयंपाक करून तू मला खाऊ घाल. गोरखनाथांनी भिक्षा मागून पीठ आणलं होतं. तर तिथे एक शेतकरी बाई शेतात, तिने तीन दगडाची चूल मांडली. तर त्या काळात सगळ्या या नाथ संप्रदायांचा सन्मान होत असे अतिशय. तिने त्यांना पाहिलं आणि एका पत्रावळीवर त्यांनी ते पीठ ओतलं झोळीतलं. त्या बाईच्या ते लक्षात आलं. तिने पटकन ते पीठ उचललं आणि तिच्याजवळ आता ही भाकरी केली किंवा हा रोट केला तर त्याच्यासोबत खायला काय, काहीच नव्हतं. म्हणून <coughs> तिने त्यांचा तिच्याजवळ चणे होते, तिने ते चणे वाटले, शेतातलेच हिरवे चणे तोडून वाटले, त्यात थोडं मीठ घातलं आणि मग असे रोट केले आणि त्यांना खायला दिलं. आता हा रोट आपल्याला हा खरं तर विस्तवावर भाजतात. आता विस्तव नाही, आपण फक्त हा तुटू नये म्हणून आपण याच्यावर डायरेक्ट भाजून घेतो आहे. हा खायला अतिशय सुंदर लागतो बरं, हिरव्या चण्याचा रोट. तुम्ही दह्याबरोबर खा. हा छान असा शेकून घ्यायचा. आम्ही घरी याच्यावर माझी आजी याच्यावर तूप तेल असं घालून देत असे. तर आता काय, नाथांना तर काहीच मिळत नव्हतं आणि मी तर खूप त्याच्यामध्ये कोथिंबीर जिरं वगैरे सगळं घातलं, पण नुसतं पीठ आणि हिरवे चणे वाटून आणि मीठ लावून तिने ते खाऊ घातलं नाथांना. मग नाथ तिला म्हणाले, बाई तू आज आम्हाला अप्रतिम खाऊ घातलंस, काय होतं हे? तर ती म्हणाली की आम्ही याला रोट म्हणतो. तर ठीक आहे म्हणे, आणि मग तुला आशीर्वाद देतो. मग त्यांनी काय तिला आशीर्वाद दिला भरपूर. तेव्हापासून नाथांचं जे पारायण होतं त्याच्यामध्ये हे रोट म्हणजे चण्याचे रोट, मग आता कोणी चण्याची डाळ भिजवून किंवा असं करून हे चण्याचे रोट ते खाऊ घाल, त्याच्यासोबत भरीत वगैरे असं केलं जातं. आणि म्हणजे अशी भाजी नाथांनीच, कारण की ते संसारी नव्हतेच, अशी भाजी जी सामान्य माणसाला अवेलेबल होईल अशी भाजी ते त्यांनी सुचवली होती. आता हे बघा, हे आपलं छान हा रोट तयार झालेला आहे. हा पण आपण भाजून घेऊया. रोटचा खूप खमंग वास सुटला आहे. मी थोडासा थंड झाला की मी याचा तुकडा तोडून तुम्हाला दाखवते. खूप गरम आहे, थोडंसं थांबावं लागेल.
तर हे निखाऱ्यावर किंवा दगडावरच असे दगड पेटवून, दगडाची चूल पेटवून त्याच्यावर दणादण मारून हे रोट भाजले जातात. तर ही अशी रोटची कथा आहे. त्याला हे रोट म्हटलं, चणा रोट म्हटलं जातं. मग काळा चणा भिजवून त्याच्यात कणिक घालून किंवा बहुतेक हिरवा चणा जर असला तर हिरव्या चण्याचा रोट आणि भरीत असा तो नैवेद्य दाखवला जातो. तर सगळीकडे भरीत दाखवलं जातं का हे मला माहीत नाही आहे, पण ही गोष्ट आम्हाला लहानपणी सांगितलेली आहे माझ्या आजींनी, कारण ती नवनाथाचं पारायण करत असे. मीही केलं, पण मी कधी रोटबीट केले नाही पारायणाला. तर आजी हे करायची आणि हे रोट खायला खूप छान लागतात. एरवी तसेही नाश्त्याला आम्हाला हे रोट खाऊ घातले जात असत आणि पोट मुलांच्या पोटात याच्यामुळे खूप पौष्टिक गोष्टी जातात. हा तुटू नये म्हणून मी, कारण ही आपली शेगडी नाही, आपला गॅस आहे, गॅसच्या लोखंडी जाळीवर हे ठेवलं तर याचे तुकडे पडू शकतात, म्हणून मी याला थोडंसं पॅनवर भाजून घेतलं आहे. फार छान लागतात हे रोट खायला. तूप टाकून नुसतंच खायचं, काही याला हे नाही. अर्थात त्यावेळेस नाथांना काहीच अवेलेबल नव्हतं, कोथिंबीर नाही किंवा जिरं नाही, हे मी आपल्या याच्यासाठी टाकलं. त्यांनी फक्त मीठ, हरभरे आणि मिरची एवढं तिने वाटलं शेतामध्ये आणि ते खाऊ घातलं. नाथांची सेवा तिने केली, मच्छिंद्रनाथांची, आणि तिला भरपूर आशीर्वाद त्याचे मिळाले. तर ही अशी आता रोटची युनिक रेसिपी आज मी तुम्हाला दाखवली आहे. हे बघा, आतून मस्त हा रोट शिजलाय, दिसला, खूप छान हे तयार होतं. आता ह्या गरम गरम रोटवर मस्तपैकी तूप टाकायचं आणि खायचं. दह्याबरोबर खाऊ शकता, लोणचं, चटणी कशाही बरोबर हे रोट तुम्ही खाऊ शकता. तर माझी ही नवनाथांच्या इथली मच्छिंद्रनाथांची गोष्ट मैनावतीच्या घरून जेव्हा मच्छिंद्रनाथ परत आले तेव्हा त्याच्यानंतर हा रोटचा प्रसाद सुरू झाला. तर हा रोटचा म्हणजे ही रोटची रेसिपी, युनिक रेसिपी मी तुम्हाला दाखवली. आणि बहुतेक हिरवे चणे आणले की मी एकदा तरी करून ते खाऊ घालत असे, घरच्या लोकांना खाऊ घालते. पण आम्ही खूप त्याला लोणी लाव, तूप लाव असं करून खातो. मूळ प्रसादामध्ये फक्त मीठ, मिरची आणि हिरवे हरभरे एवढंच आहे. धन्यवाद, तुम्ही माझी ही रेसिपी खूप शांततेने पाहिली. आणि तुम्हाला जर माझी ही हिरव्या रोटची, हिरव्या चण्याच्या रोटची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट अगदी जरूर जरूर करा. आणि माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तुमचे खूप खूप धन्यवाद.